तर हॅलो नमस्कार, आज स्वागत आहे तुमचं आपल्या भावनाज युनिवर्स ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इथे तुम्ही पाहू शकता की ही जी मशीन आहे ती म्हणजे कशी वर्क करते किंवा मशीनची संपूर्ण माहिती, तर त्याबद्दल मी व्हिडिओ बनवणार आहे आज. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात कर करूयात जास्त वेळ न घालवता. तर सर्वात प्रथम आहे ना, मी तुम्हाला दोरा हा कुठून कसा ॲडजस्ट करायचा आहे मशीनचा ते दाखवणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हा जो की हा दोरा आहे ब्लॅक कलरचा. पहिले मी तुम्हाला ही जी मशीन आहे ना ही मी तुम्हाला पूर्ण अशी म्हणजे लांबून जो व्ह्यू आहे डायरेक्टली असं तुम्हाला जवळ जाऊन नाही समजणार, तर जो लांबून जो व्ह्यू आहे ना मशीनचा तर तो दाखवते आधी कशी आहे ती मशीन, म्हणजे तुम्हाला जवळून मला एक एक पार्ट जो आहे तो व्यवस्थित दाखवता येईल. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे हा जो दोरा टाकलाय इथं इथे आपण बॉबिनचा दोरा भरू शकतो. आणि हा बॉबिनचा दोरा आपण हे पहा, हे जे तुम्हाला दिसतंय ना तर हे या पद्धतीने आहे आणि इथे खोल आहे हे पहा हे. तर तो हा इथून दोरा इकडे टाकून यामधून आणि इथे या पद्धतीने या रिंगमधून घेऊन या ह्या साईडच्या गोलमधून तो दोरा बाहेर काढायचा आहे आणि ती जी बॉबिन आहे ती इथे सेट करायची आहे. तुम्हाला मी दाखवते एक मिनटं. थोडक्यात या पद्धतीने पहा, ही जी बॉबिन आहे सपोज मी तुम्हाला दाखवण्यासाठी एक डेमो दाखवते. तर हे पहा, या पद्धतीने ही जी बॉबिन आहे ती या पद्धतीने सेट झाली पाहिजे, जे की या गोलमधून राऊंड घेऊन ह्या ह्यात होलमधून इथे ती असते. आणि आपण ब्ला या गोष्टीचा म्हणजे या मशीनचा अजून एक फायदा आहे जो की हा की ब्लाऊज शिवता शिवतासुद्धा आपण ही बॉबिन भरू शकतो. तर असा दोरा सेट केल्यानंतर हे जो म्हणजे हे जे दिसतंय ना तुम्हाला टूल्स, तर हे असं प्रेस करून इथे बंद करायचं आहे, म्हणजे खाली आपण जर चालू केलं तर या पद्धतीने इथे बॉबिन भरते. तर हे झालं बॉबिनचं. तर अजून एक दाखवते तुम्हाला आता. हे जे बटन आहे, हे जे टूल्स आहे ना, इथे तुम्हाला धार दिसते हां. तर हे जे बॉबिन भरल्या इथे बॉबिन लावल्यानंतर ज्यावेळी आपण इथे दोरा हे करतो म्हणजे इथून दोरा काढून ज्यावेळेस आपण इकडे ह्या बॉबिनमध्ये जॉईन करतो तर इथे थोडासा दोऱ्याला असा म्हणजे कट करण्यासाठी दिलेला आहे हे टूल्स. तर इथे दोरा असा नुसता वरती ओढून जरी घेतला तिथे दोरा आपोआप कट होतो. आणि जसं की तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे जे खाली टँक आहे ऑइलचं ते, तर हे जे तुम्हाला दिसतंय ना ट्रान्सपरंट एकदम असं डीप काहीतरी गोटीसारखं, तर ॲक्च्युली ही जी वरची काच आहे ना तर या काचमध्ये ज्यावेळेस खालचं जे टँक आहे त्याच्याबद्दल मी पुढे माहिती देणारच आहे. ते ऑइलचं टँक आहे ना खाली, तर त्या ऑइलमधून जशी की मशीन तुमची चालू होईल तसं इथे ऑइल उडतं, म्हणजे ते त्याचं मशीन पूर्ण सगळ्या मशीनमध्ये ऑइल पोहोचवण्याचं काम हे करतं. तर त्यासाठी हे पाहण्यासाठी दिलं आहे. आपलं काम करताना पण आपण पाहू शकतो इथे ऑइल आपोआप स्प्रेड होतंय. तर तर पहा या पद्धतीने सगळे काही फंक्शन्स आहेत जे मी ते I think that मी तुम्हाला पूर्णपणे समजावून सांगण्यात यशस्वी झाले. आणि अशी आहे आपली पण शिलाईचा दोरा भरला आहे तो या रिंगमधून बाहेर आणून या पद्धतीने, तर इथून हा दोरा बाहेरच्या साईडने घालून या साईडून दुसऱ्या होलमधून आपल्याला हे पहा या पद्धतीने असं बाहेर काढायचा आहे. त्यानंतर या होलमधून खाली घेऊन या खटक्यातून जॉईंट करून पुन्हा या गोलमधून असा वरती नेऊन हे पहा या होलमधून पुन्हा खाली हे जे दोन होल दिसत आहेत यातून खाली घेऊन नंतर या इथे जे रिंग आहे या रिंगमध्ये म्हणजे गोल असा अडकवून हे पहा इथे अडकवलेला आहे मी दोरा, दिसतोय का तुम्हाला? हे पहा या पद्धतीने दोरा असा अडकवून तो या पद्धतीने या मशीनच्या याच्यातून हे करायचं आहे. तर मी तुम्हाला या मशीनचा अजून एक फायदा सांगते. तर हे झालं की बॉबिनचा दोरा आणि मशीनचा दोरा कसा सेट करायचा हे तुम्हाला मी जवळून एकदम व्यवस्थित दाखवून दिले, तर तुम्ही इथे परत पाहू शकता. या पद्धतीने तो दोरा सेट करून इथे हे करायचं आहे. आणि आता त्यानंतर आपण ह्या मशीनचे म्हणजे फायदे पाहूयात काय आहे ते. तर इथे जो तुम्हाला हा लाईट दिसतोय तर हे याचे म्हणजे काय बोलतो आपण स्पीड लिमिट्स आहेत हे. तर इथे तुम्ही पाहू शकता की हे जे लिमिट्स आहे ना स्पीडचं हे चाळीसपर्यंत आहेत ॲक्च्युली. मी तुम्हाला दाखवते, पुन्हा पाचपासून सुरू होतं ते, पण इकडे पाहू शकता तुम्ही हे चाळीसचं लिमिट्स आहे. आणि इथे प्लसचं चिन्ह, इथे मायनसचं आहे. तुम्हाला जर स्पीड वाढवायचं आहे तर तुम्ही प्लसचं चिन्ह दाबू शकता आणि इथे तुम्हाला स्पीड जर कमी करायचं तर तुम्ही इथे मायनसचं चिन्ह दाबू शकता. आता जवळजवळ मला मशीन घेऊन एक महिना तरी होत आला आहे, तर त्यामुळे मी सव्वीसच्या स्पीडने तरी मशीन हे करते. पण तुम्ही जसं स्पीड मॅनेज करू शकाल, कारण माझी जी पहिली मशीन होती ती अनमोलची होती आणि ती सिम्पल मोटरीची होती. पण ही जी इलेक्ट्रॉनिक मशीन आहे मी पहिल्यांदा घेतल्यानंतर मला जरा स्पीड कवर करणं जरा प्रॉब्लेम देत होतं, त्यामुळं मग मी पंचवीस ते सव्वीसचा स्पीड जर कॅरी केला आहे. आणि हे तुम्ही इथे पाहू शकता, हे जे चिन्ह दिसत आहेत ना हे टिपेचे आहेत, म्हणजे टीप आपण यानुसार ठरवू शकतो कितीची टीप हवी आपल्याला कितीची नाही. इथे हे पाहू शकता एक ते पाच नंबर टीपपर्यंत मॅनेज करू शकतो आपण, म्हणजे पाच नंबरपर्यंत टीप आहे याला एक ते पाचपर्यंत. त्यानंतर हा जो खटका तुम्हाला दिसतोय तर ब्लाऊज शिवल्यानंतर आपण जी पहिली अनमोलची मशीन असते त्या मशीनला आपण म्हणजे मशीन चालवतानाच कपडा असा मागे पुढे करतो. ज्यावेळेस आपल्याला म्हणजे कपड्याचा सेंटरला लॉक करायचा असतो त्यावेळेस आपण असा कपडा जागेवर मागे पुढे करायचो. म्हणजे थोडक्यात मला सा तुम्हाला दाखवते मी मला काय सांगायचं आहे ते. तर सपोज तुम्ही इथं पाहू शकता हे जस जसं की हे एक ब्लाऊज आहे आणि ते मी शिवलेलं आहे. तर इथे कपड्याला ज्यावेळेस आपल्याला हे पहा हे पहा, कपडा जो आहे ना तो सुरुवातीला आपल्याला इथे लॉक करायचा असतो. तर हा कपडा इथे पुढं मागे करण्यासाठी हा जो दाब आहे हा दाब दिलेला आहे. तर या दाबाच्या साह्याने आपण हा कपडा म्हणजे हे पहा, हा जो कपडा आहे या दाबाच्या साह्याने आपण पुढे मागे, आता हा ब्लर दिसतोय व्हिडिओमध्ये, ॲक्च्युली टाईम झालाय आणि अंधार पडल्यामुळं कदाचित असं दिसतंय, पण हे पहा या दाबाच्या साह्य या, या दाबाच्या साह्याने आपण असा कपडा जो आहे तो पुढे मागे करून आपण याची टीप जी आहे ती इथे लॉक करू शकतो. तो तो दाब जो आहे तो इथेच दिलेला आहे उजव्या हाताला, जे जेणेकरून आपल्याला ब्लाऊज शिवताना काही प्रॉब्लेम येऊ नये. सेकंड एक म्हणजे ज्यावेळेस तुम्ही दोरा ओवता मशीनच्या सुईमध्ये, हे पहा दोरा ओवता मशीनच्या सुईमध्ये, त्यावेळेस इथे एक म्हणजे बटन दिलेलं आहे. तर ते बटन कशासाठी आहे, जर सुई आपण मशीन चालवताना खाली म्हणजे मशीनच्या आतमध्ये जर असेल, सुईचं जे पोझिशन आहे ती खाली असेल मशीनच्या, तर हे बटन दाबल्यानंतर ती सुई वरती येते. आणि हेच बटन दाबल्यानंतर आपण सुई जर म्हणजे ओवून वगैरे घेतली आणि आपल्याला बॉबिनचा दोरा वर, तर ज्यावेळेस आपल्याला बॉबिनचा जो दोरा आहे तो वर काढायचा आहे त्यावेळी आपल्याला हेच बटन दाबायचं आहे. आणि ही जी बटन दाबल्यामुळं वरची जी सुईला आपण दोरा ओवला आहे त्या बटनामुळं खाली मशीन जाऊन पुन्हा ती बॉबिन वर येते. म्हणजे त्या त्यावेळेस आपल्याला इथे मशीनची जी सिस्टीम आहे ती अशी नाही आहे की आपण हा खटका फिरवून म्हणजे पहिल्या मशीनसारखं हे जर आपण गोल फिरव फिरवणार आणि त्यानंतरच आपल्याला म्हणजे हा इथे सुई सुईमधून बॉबिनमधून सुई निघते, तर तसं नाही आहे. हे या मशीनची सेटिंग थोडीशी वेगळी आहे. तर इथे पण रिंग आहे बट ती पहिल्या मशीनसारखी नाही आहे आणि इथे हात लावायची काही गरजच पडत नाही पहिली गोष्ट. आणि सगळ्यात पहिले तर ज्यावेळेस आपण मशीनचं जे ब्ला स्विच आहे तर ते स्विच जो बोर्ड आहे तो ॲक्च्युली तो खूप वेगळा आहे. हे पाहू शकता तुम्ही, वेगळा आहे. त्याचं थ्री पिन जे आहे ते पण फार वेगळं आहे. तर हे मी मशीन बोर्डमधून सेट करून इथे बोर्ड केला आहे पायापाशीच आणि या पद्धतीने आहे ते. तर तिथे बटन चालू केल्यानंतर इथे एक बटन असतं, तर हे बटन आपण चालू करायचं. तर हे बटन चालू केल्यानंतर आपली मशीन ऑन होते. आणि तुम्हाला जर हवं असेल तर आपण इथे म्हणजे लाईट सिस्टीम आहे या पद्धतीने. काय होतं ते लाईट लावल्यानंतर फारच सगळीकडे चमकतं आणि दाखवायला तुम्हाला व्यवस्थित दिसतंय का नाही I don't know, but या पद्धतीने मशीनचा लाईट हे पहा तुम्ही पाहू शकता, या पद्धतीने मशीनचा लाईट हा लागतो. आणि इथे तुम्ही पाहू शकता हा लाईट या पद्धतीने असं खालच्या बाजूला आहे.
आणि हा जो हे जो हे जे बटन आहे ना, तर हे बटन या लाईटचं स्विच आहे. तर आपल्याला हवं असेल तर दिवसा आपल्याला बंद करू शकतो आपण, हे पहा बंद करू शकतो आणि हे लागलंच असेल तर लावू शकतो. तर इथे थोडंसं मध्ये जर मिडल आहे ना बटनला, म्हणजे मधल्या पोझिशनमध्ये पण येतं ते, त्यामुळे लाईटचा जो फोकस आहे तो थोडासा कमी असतो आणि प्रेस केल्यानंतर तो फोकस असा वाढतो. तर हा या पद्धतीने आहे हे स्विच. आणि त्यानंतर आता आपण पाहूयात की मशीन वर्क तर खूप छान करते. मशीन म्हणजे वेळेची अगदी बचत म्हटलं तरी चालेल. खूप कमी वेळामध्ये आपण भरपूर सारे ब्लाऊज या मशीनवर शिवू शकतो. तर तुम्हाला मी आधीच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की आपली मशीन जी आहे ती जॅक एफ फाईव्हची ही मशीन आहे आणि ही जी मशीन आहे तिचा जो व्ह्यू आहे तो या पद्धतीने असा आहे. तर चला आता आपण वरच्या ज्या सगळ्या सेटिंग्स ज्या आहेत त्या पूर्णपणे पाहिलेल्या आहेत आपण वरच्या सगळ्या सेटिंग. तर आता आपण पाहणार आहोत या खालच्या सेटिंग कशा आहेत त्या. तर चला मी तुम्हाला दाखवते मशीनची जी खालची सेटिंग आहे ती कशी आहे. आणि हे पहा, ही आहे खालची सेटिंग. या पद्धतीने इथे बॉबिन वगैरे आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम वेगळं आहे सगळे पद्धत, दोरा वगैरे तसं असं गुंतत तर नाही, बट गुंतल्यानंतर पण त्याची सेटिंग थोडीशी वेगळी आहे. तर सुरुवातीला तर त्यांनी मला सांगितलं की तुमच्याकडून दोरा वगैरे गुंतला तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करायचा, तुम्ही काढू नका. तर इथे आहे एक असं या पद्धतीने प्रेस करायचं, जे की प्रेस केल्यानंतर इथे प्रेस केल्यानंतर आपली मशीन जी आहे ती चालू होते. हे पहा. आणि हे जे दिसतंय ना तुम्हाला, तर हा जो दाब आहे ना, हा हा खालचा हा जो दाब आहे, तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे प्रेस केल्यानंतर तो दाब असा उचलतो. म्हणजे हे पहा, इथे आपण असं प्रेस केलं पायाने की हा जो दाब आहे तो उचलतो आणि इथे आपण सोडून दिलं म्हणजे प्रेशर आपलं कमी केलं तर हा जो दाब आहे तो या पद्धतीने खाली होतो. म्हणजे त्यासाठी आपल्याला मागे जे इथे आपल्या असं साध्या मशीनला असं तसं हात लावायची गरज नाही, डिरेक्टली आपण पायानेच इथे ते कंट्रोल करू शकतो. इथे प्रेस केल्यानंतर मशीनचा जो स्पीड आहे तो वाढतो, कमी जास्त होतो. एकसारखा स्पीड आहे त्याचा, आपल्या मोटरीसारखं कमी जास्त प्रेस केल्याने त्याचा स्पीड कमी जास्त होत नाही. तर हे झालं मशीनच्या बाबतीत. तर अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मशीनसोबत हे आलेलं आहे एक, त्याच्यामध्ये या पद्धतीने असे स्क्रूड्रायव्हर वगैरे हे टूल्स आहेत काही. तर ही तर डब डब्बी आहे ती सुईची माझी आहे, पण हे टूल्स त्याच्यासोबत आपल्याला आलेले आहेत. आणि त्याचबरोबर या मशीनसोबत अजून एक आले होती गोष्ट, ती तुम्हाला सांगते मी. ही जी मशीन आहे ना आपण इथं जी ठेवलेली आहे, तर याची जी खालची साईड आहे ना ती ही टँक आहे. तर ही जी टँक आहे ना तर मी तुम्हाला सांगत होते जसं की सॉरी मला जर कस्टमर आल्यामुळं मी जरा स्किप केलं होतं ते, पण कंटिन्यू करते आपला व्हिडिओ. तर इथे तुम्ही हे जे पाहताय ना टँक मशीनच्या खाली या फळीच्या खाली, तर या टँकमध्ये हे जे आहे हे टँक जे आहे ते ऑइलचं टँक आहे. आणि ह्या ज्या किट ही जी किट आली होती ना, ह्या किटसोबतच आपल्याला एक म्हणजे कमीत कमी अडीचशे ग्रॅम तेलाची म्हणजे ऑइलची पिशवी जी आहे ती यासोबत आली होती. आणि ह्या मशीनची सेटिंग अशी आहे की तुम्हाला एकाच वेळी सगळं ऑइल सोडावं लागतं, म्हणजे जे काही अडीचशे ग्रॅम त्याच्यामध्ये अशी लेवल आहे चार रेषा, ते तुम्हाला मी नाही दाखवू शकत कारण मग मला पूर्ण मशीन उचलावी लागेल. तर ह्या टे ह्या टँकच्या आतल्या साईडनी म्हणजे जसं की इथं आतून इथं लेवल आहेत अशा नंबर्स आहेत, तर त्याची जी तीन नंबरची जी लाईन आहे आतल्या साईडनी तर त्या लाईनपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये ऑइल टाकायचं आहे. आणि हे ऑइल एकदा टाकल्यानंतर एक ते दीड वर्ष त्याला ऑइल टाकावं लागत नाही. आणि विशेष म्हणजे या टँकमध्ये आपल्याला एका वेळी तेल सोडल्यानंतर पुन्हा ऑइल सोडायची गरज नसते. आपण जसं जसं मशीन चालवणार ना तर तसं तसं ते ऑइल आपोआप मशीनच्या याच्यामध्ये चालू राहतं, म्हणजे त्याचं जे काम आहे ऑइलिंगचं ते सतत चालू राहतं. हा याचा एक बेस्ट फायदा आहे की सा सारखं सारखं आपल्याला ऑइल वगैरे टाकावं लागत नाही. आणि ज्या कॉमन मशीन असतात, कॉमन तर नाही म्हणणार, पण ज्या अमूलच्या वगैरे अशा ज्या मशीन आहेत मोटारीवरच्या त्याला ऑइल नेहमी टाकावं लागतं. आणि काय होतं माहिती आहे का, आपण जर ऑइल जर म्हणजे विशेष म्हणजे आपण जर ऑइल जर टाकलं त्याला तर कधी कधी आपल्या ध्यानात राहतं, कधी ध्यानात राहत नाही. तर त्यासाठी मग ही जी सिस्टीम आहे ती एकदम ओके आहे. ती टँक दीड वर्षापर्यंत त्याला पाहण्याची काही गरज नसते, आपोआप ऑइल ते स्प्रेड मशीनमध्ये काम चालू असताना ते चालू राहतं त्या ऑइलचं पण काम. तर अजून एक दाखवायचं म्हणजे आता हे तर मी तुम्हाला खालच्या साईडच्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि आपली जी मशीन आहे ती या पद्धतीने आहे थोडक्यात. हे तुम्ही पाहू शकता, हे जे आहे हे मेटल मेटल टाईपमध्ये काहीतरी आहे, म्हणजे मला नाही सांगता येणार, बट थोडक्यात लोखंडाचं आहे ते, हो लोखंडच आहे ते. तर या पद्धतीने आहे त्याला, आणि त्याला अशी वर वरून कोटिंग आहे I think colour वगैरेची. आणि हे जे तो पाहू शकता तुम्ही तर या पद्धतीने आहे. आणि मशीनच्या या साईडला म्हणजे मशीनच्या डाव्या साईडला हे तुम्ही पाहू शकता, इथे असे काही म्हणजे तुम्हाला इथे टूल्स वगैरे म्हणा, इथे एखादा दोरा म्हणा किंवा खडू वगैरे, बॉबिन हे आपण अशा गोल्याच्यामध्ये ठेवू शकतो. तर दाखवते मी तुम्हाला कसं. तर या पद्धतीने आपण इथे बॉबिन अशा ठेवू शकतो बऱ्याचपैकी इथे अशा लाईनशीर. इथे खडू वगैरे किंवा तुमचे दोरे म्हणा किंवा स्टिच ओपनर किंवा अजून काही राहू शकतं, टेप म्हणलं तरी इथे ॲडजस्ट होऊ शकतो टेप गुंडाळून. तर या पद्धतीने ही सेटिंग आहे. इथे स्पीड आहे, इथे टिपेचं आहे. आणि जसं की मी तुम्हाला दाखवलं, इथे स्विच ऑन केल्यानंतर इथे मशीन चालू होते. खाली स्विच एक आहे आणि वरती इथे एक स्विच आहे. बंद करताना हे जे स्विच आहे ते बंद म्हणजे बंद के करायचं पूर्णपणे आणि मग खालचं बंद करायचं, इथे बंद करायचं आधी. त्यानंतर इथे जो लाईट दिसतोय तुम्हाला, हा जो की मी तुम्हाला चालू करून दाखवलेला होता, हे पहा. हा मशीन जर जर बऱ्याच जणी फ्रेंड्स ज्या आहेत आपल्या यूट्यूबच्या नवीन ताई किंवा म्हणा जुन्या ताई ज्या आहेत ज्यांनी आपल्याला सबस्क्राईब केलं आहे, तर त्या तुमच्यापैकी जर कोणीही जी मशीन घेत असेल किंवा नवीन ज्या ताई जोडल्या जाणार आहेत आपल्या चॅनलला त्या जर घेणार असेल तर तुम्हाला एक प्रश्न पडेल, मला जसं की मला पडला होता. हेम स्विच आपण इथे बंद केलं ना तर हा जो लाईट आहे ना हा लगेच बंद नाही होत, हा लगेच बंद होत नाही, तो पाच ते दहा सेकंदांनी, पाच ते सात सेकंदांनी तो लाईट बंद होतो. तुम्हाला मी दाखवते, तुम्ही पाहू शकता. हे पहा, या पद्धतीने पाच ते सात सेकंदांनी हा लाईट पण बंद होतो आणि ही जी लाईट आहे हे पण बंद होतं. नाही तर काय होतं, बऱ्याच जणींना या मशीनची पूर्ण माहिती नसेल, जशी मलाही नव्हती, तसं त्यांनी मला बरेचसे फंक्शन जे आहेत मशीनचे ते बऱ्यापैकी समजून सांगितले होते आणि मला त्यांना पुन्हा बोलवायची काही वेळ आली नाही, तसं काही वेळ आलीच नाही की मला त्यांना बोलावं लागेल आणि विचारून घ्यावं लागेल. तर या पद्धतीने तुम्ही पाहू शकता मशीन बंद झालेली आहे आणि आपण इथे चालू केल्यानंतर त्याचं जे स्विच आहे ते लगेच ऑन होतं. जसं मी तिकडं चालू केलं इकडं ऑन होतं, पण ते बंद केल्यानंतर दहा सेकंदानंतर ही मशीनचे लाईट आहे तो बंद होतो. तर या पद्धतीने आहे ही मशीन, जे की खूप म्हणजे काय म्हणतो आपण स्पीड खूप आहे त्याला आणि आपण काय म्हणतो एकदम सोयीस्कर आहे, एकदम छान आहे. तुम्हाला एकदा सवय होण्या होऊस्तवर, एकदा सवय झाल्यानंतर ह्या मशीनची पण सवय होते. मला पहिले ह्या मशीनवर डिझायनर वगैरे गळा करण्यासाठी प्रॉब्लेम येत होता, बट आता ही मशीन जी आहे ती या पद्धतीने खूप छान आणि सुंदर वर्क करते. आणि जसं की मी तुम्हाला दाखवलं तर खूप फायद्याची आहे मशीन. आणि बाकी काही नाही, यासोबत एक टँक आला होता, म्हणजे तेलाचा जे पाऊच आहे ते आलेलं. आणि हे जे दिसतंय तुम्हाला खाली ड्रॉवर वगैरे, तर हे ड्रॉवर आणि असे स्क्रू म्हणजे दोन आले होते स्क्रूड्रायव्हर. तर या पद्धतीने आहे ही मशीन. तर या मशीनची तुम्हाला मी I think बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे. तर मी सांगितलेली माहिती तुम्हाला व्यवस्थित आवडली का आणि तुम्हाला कशी वाटली ही माहिती, तर हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला अजून कोणत्याही विषयावर जर स्टिचिंग रिलेटेड व्हिडिओ बनवायचा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. मी त्या बद म्हणजे त्या विषयावर क त्या कंटेंटवर ब्लाऊज बनवण्यासाठी म्हणजे सॉरी तर त्या कंटेंटवर आपण व्हिडिओ बनवण्यासाठी नक्की प्रयत्न करूयात आणि नक्कीच बनवूयात. तर चला सगळ्यांना thank you thank you so much video पाहिल्याबद्दल आणि श्री स्वामी समर्थ.